हा, आता बोला.
हा, आता बोला.
तर नमस्कार मंडळी, आपल्या समोर आहेत शुभम दातखिळे सर आणि शुभम दातखिळे सरला आपण काही प्रश्न विचारणार आहेत.
हे चुकीचं आहे ना.
तर एवढे पोर आहेत आपल्यासोबत, तर तुम्हाला काही प्रश्न विचारायचा आहे शुभम दातखिळे सरांना?
चालू आहे, ते चालू आहे.
मॅम, जे
कुठेतरी जायचं, काहीतरी
जेंडर इक्विलिटी बद्दल बोलला ते.
काय काढायचं होतं ते?
काढायला खूप काही काढू शकतो, पण पाणीच नाही, ते विहीर पाणीच नाही आलं.
अरे विहिरीत पाणी नाही तुझ्या?
नाही आता.
अरे बापरे.
एवढं नाही पिऊ ना.
अरे मग रोज रोज काढल्यावर पाणी विहिरीतलं पाणी कसं राहील? भविष्याचा विचार कर थोडा.
वैयक्तिक जायला लागले, वैयक्तिक जायला लागले.
हिवाळा दिवस चालू आहे.
माझं वैयक्तिक म्हणणं काय माहिती का? पा- विहिरीच्या पाण्याचा योग्य वापर केला ना तर खूप टिकतं. पण हे बिनकामाचं जास्तच काढत बसले, हे आवश्यक तुम्हाला नाही येत.
भविष्यामध्ये भविष्यामध्ये जर पाणी आटून गेलं तर खूप
पाहिजे ना.
तुटवडा मग कार्यक्रम.
त्यावेळेस हे आता आता
कार्यक्रम व्हायचा.
ऐका, ऐका. एका एका मित्राच्या मित्राच्या याने मी यांना कधीही म- मदत करेल. एका मी कधीही मदत करेल.
अरे बापरे. तुमचं पाणी
या, तुम्हाला का पाणी कमी पडले, स्वतः मी मदत करेल.
त्या- तुमच्या माणसांना जरी का पाणी कमी पडलं तर तो पाणी द्यायला तयार आहे. तुमच्या शेतीला बरं.
तुम्ही त्याबद्दल टेन्शन नका घेऊ, पण माझं म्हणणंच एवढं आहे का पाण्याचा योग्य वापर करा, कारण की तुम्हाला त्रास हा आत्ता नाही जाणवणार, जेव्हा गरज भासेल.
जेव्हा जेव्हा तुमच्या विहिरीतलं पाणी पूर्णतः आटून जाईल.
प्रत्येक गोष्टीला.
नाही, कश- नक्की सांगा ना, स्पष्ट करा ना तुम्ही डायरेक्ट.
आता तुम्ही काय
तहान लागल्यावर, ज्यावेळेस तहान लागेल त्यावेळेस.
पुरस्कार तुम्हाला अशा बारीक बारीक गोष्टी समजायला पाहिजे.
आम्ही पिण्यासाठी काढतोय, धुण्यासाठी काढतोय, मग महिला वापर जास्त होतोय.
नाही, आमच्या पाणी ना.
मग काय धुवायचं ते तुम्ही पहा. मग काय कपडे धुवायचे, भांडे धुवायचे, घर धुवायचे, रस्ता धुवायचा, गाडी धुवायची, का इथं काय धुवायचं?
आता आमचे आमचे एच ओ डी रोंगटे सरांची आत्मा घुसलेली आहे त्याच्यामध्ये.
नाही नाही अं, काय असतं ते, कधी कधी बाजू आपल्यावरती आली का मुखावटे जे शब्द निघायला नाही पाहिजे ते निघतात. आणि त्याला शुभम सरची ती परिस्थिती होती. आता शुभम सरांना आम्ही फक्त एवढं सांगितलं की पाण्याचा योग्य वापर करा. आता आम्ही नीट करतो म्हणून आमचं पाणी आहे, त्यांचं नाही म्हणून आम्ही त्यांना सांगायचा प्रयत्न करतोय, पण ते आपल्या अं, थोड्याशा त्या वैगिक रा- रागाच्या भरात.
सध्या पाणी पाणी काढायला आनंद येतो की नाही पाणी?
तुमच्या तुमच्या चेहऱ्यावरती सॅटिस्फॅक्शन दिसते.
नाही, कसं आहे, पात्रामध्ये गेल्यानंतर ते ओरिजिनल वाटलं पाहिजे, म्हणून मी ते ओरिजिनल मोहोल क्रिएट.
ओरिजिनल मॅडम बोलले तसं.
कारण की काय म्हणते, गाळात गेल्यावर शरीर
बरं ठीक आहे, सर्व काही झालंय, पण ठीक आहे आता.
बरं दातखिळे सर, माझी एक फरमाईश आहे, तुम्ही गाणं म्हणावं.
काल जरा भेट.
बरं, पाण्यावरतीच म्हणा.
तुम्ही आता सगळंच काढून घेतलंय.
त्या नाही नाही बरोबर आहे ना, ते पाणी काढल्यानंतर खाली भेगाच पडणार आणि त्याच्यात त्या भेगा पडलेल्या तुम्ही गाणं म्हणायला सांगणार, ते कसं व्हायचं?
नाही नाही, आज मला
त्याच्यात पाणी
नाही, त्याच्यावर ते गाणं एकदम परफेक्ट बसू शकतं.
आज ऐका ऐका,
ढगाला लागली कळ.
हा
हा,
चालू द्या.
नाही, मग ते भेगा बुजून जातील, त्याला भेगा बुजवायच्या ते लक्षात ठेवा,
नाही नाही, जाऊ द्या सौरभ साहेब, मला
भेगा पण महत्वाच्या आहेत.
भेगा महत्वाच्या, कारण की नाही त्या गोष्टी दिसतात, म्हणजे जमिनीच्या आतमध्ये नक्की काय चालू आहे म्हणजे कुठला बी कोणत्या दिशेने अंकुर घेतलंय ते दिसतं.
बरं का. अं,
म्हणजे असं असतं.
दिसतंय बरोबर.
ते जर बाबळीचं असेल तर ते तिथल्या तिथं गाडलेलं बरं असतं.
हम्म.
ते आंब्याचं असतं तर वर आले मग काय आंब्यात काय
भेगांबद्दल सांगा थोडं.
हा.
नाही. भेगा कसं सांगू तुम्हाला, ही भेग खूप मोठी आहे, ही नैसर्गिक भेग आहे. ही भेग एक आंब्याच्या कुईवानी आहे आणि हे सगळं कातड आहे आणि त्याचं बूड आहे, आपण पाहू शकता. पण झालं काय, बूड बूड पण इतकं बारीक आहे ना, म्हणजे त्याला पाणीच भेटलेलं नाही, त्याच्यामुळे ते असं मोठं झालेलं आहे.
भेगांना पण कातडे असतात. ओहो. मग तुमच्या विहिरीतलं पाणी काय करताय तुम्ही?
मग यांनीच घेतलं ना सगळं, मग त्याच्यामुळे हे पुढचा भाग वाहून गेला ना सगळा.
अच्छा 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 अच्छा.
नाही ना, म्हणून मी सांगतोय मग
नाही नाही, मला पहिल्या
हम्म.
थोडासा मुद्दा भटकतोय
प्रश्नाचा
नाही आता बरोबर आहे.
आपला.
आता हा म्हटलं विहिरीत पोहायला नाही, पाणी काढल्यानंतर पोहायचं कुठं?
ए,
काय
पाणी सगळं काढलं, सगळ्यांना वाटलं ना पाणी. आता मग आता भेगेमध्ये काय
ते भेगांमध्ये एक विहीर असते असं म्हणणं आहे त्यांचं.
भेगेत विहीर असते नाही, त्यांची विहीर वेगळी असते, त्यांच्या विहिरीचं पाणी वेगळं असतं. त्यांनी माझ्या अनाची गोव्याच्या समुद्रात पाहिलेले असेल, त्याच्यामुळे त्यांना ते असं जाणवतं.
अरे,
जे आता रेकॉर्डिंग करताय ना, त्यांचा अनुभव सुद्धा खूप मोठा आहे, खूप म्हणजे खूप मोठा.
हम्म. अरे
ते काही पण ते संध्याकाळी होता विहिरीत बोल मध्ये
अरे
अशी अशी
अरे बाबा,
स्पीडने खाली गेले का तेवढ्या स्पीडने डायरेक्ट
बघा, अख्ख्या विद्यापीठात एकच माणूस मला ओळखतो आणि शुभम तो आहे आणि त्यानं बरोबर सांगितलं. मी बोरमध्ये पण पोहलेलं आहे.
नाही,
पाहिले ना, ते काही करू शकत ते गोविंद सर ते उद्या म्हटलं ना नळीतून बाहेर येऊ शकतात, येऊ शकतात ते. एखाद्या आवडत्या मैत्रिणीच्या बादलीत जायचं म्हटलं तर नळीतून जाऊ शकतात ते, कारण की तेवढं त्यांचा एक मोठा कविता, एक त्यांचा मोठा शब्दांचा सागर
अरे वा.
आला पाण्याचा रेफरन्स आला इथं पण.
आहे. आणि पाणी आता विषय विषय पाण्यावर नाही नाही आपल्या चर्चासत्राचा विशेष पाणी आहे, पाण्यापासून भटकता का म्हणून
हा पाण्याचा दुरुपयोग हा चालू आहे, पाण्याचा दुरुपयोग हा चालू आहे.
मग
पाणी हो मुद्दा आहे आपला,
त्यामुळेच आटलेलं आहे ते.
सगळंच आटलंय सध्या.
बरं ठीक आहे, आता ए, ऐका, सर्व काही खूप छान झाले.
सगळं गोठलंय आता.
यांना एक प्रश्न पडलाय की मुलीच्या बादलीमध्ये जायचं कसं ते तुम्ही सांगा पटकन त्यांना. ते विचार हे झालेले.
तुम्ही भटकू नका, असा विषय भटकू नका.
नाही नाही, तुम्ही बोलले का जाऊ शकतात ना तुम्ही?
नाही नाही, ते तुम्ही बोलले ना.
मुद्दा तुम्हीच काढला ना तो.
हा का असं
तुम्ही बोलले ना पांजर सर
हा
आम्हीच काढलाय का?
जाऊ शकता.
हा.
आता जो लेख केला त्यांनी.
हा म्हणजे कसं आहे आता ना, ते आपण नळा वाटप नळी वाटप ते बादलीमध्ये गेल्यानंतर काय होतं माहिती आहे का, त्या पाण्याचा खूप असा वेगवेगळ्या दृष्टीने उपयोग होतो धुण्यासाठी.
नाही होतं ते तणावाच्या भावनेत होतं ते. हम्म.
मग त्याच्यामध्ये अनेक प्रकार त्याचे घटक आले ना.
काय?